Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. सर्व नामांकित कंपन्यांचे RO retail व होलसेल दरात विक्री व दुरुस्ती करण्याचे एकमेव ठिकाण. 159, ground floor, A wing, New BJ Market, Jalgaon. आज आपण उपस्थित आहोत जळगावच्या सिल्वर पॅलेस हॉटेलमध्ये. या ठिकाणी खानदेशचे लाडके सुपरस्टार सचिन कुमावत यांची एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. त्यांचा आगामी चित्रपट अप्सरा श्रवण फिल्म्स या प्रोडक्शन अंतर्गत रिलीज होणार आहे आणि त्या रिलीजिंग संदर्भात खानदेशचे लाडके सुपरस्टार सचिन कुमावत तसेच प्रोड्युसर यांनी विशेष पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर जाणून घेऊया या चित्रपटातील सर्व महत्त्वाच्या घडामोडी. सर, आपलं नाव?
मी सुनील भालेराव, निर्माता अप्सरा फिल्म्स. तर अप्सरा चित्रपटाच्या प्रमोशनच्या निमित्ताने आम्ही जळगाव येथे आलेलो आहोत आणि या श्रमण फिल्म्सतर्फे हा पहिला मराठी चित्रपट आहे. शिवाय या चित्रपटाविषयी सांगायचं म्हणजे दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामध्ये आपल्या खानदेशातील नावाजलेली तीन गाणी जी सचिन भाऊंची आहेत आणि भैयाने गायलेली आहे, ते तिन्ही गाणे मराठीमध्ये मिक्स करून आपण या चित्रपटात घेतलेलं आहे. रिंगटोन नावाचं गाणं खूप धुमाकूळ घालतं आहे आणि त्या गाण्याचे गायक भैया आणि मेघा आहे आणि सचिन भाऊंनी यावर डान्स केला आहे. तर आपण 10 तारखेला, 10 मेला अवश्य आपल्या नजीकच्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट बघावा ही विनंती.
तर अप्सरा या चित्रपटामध्ये खानदेशी गाण्याला अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने रिमिक्स करून त्यामध्ये सचिन कुमावत यांची प्रमुख भूमिका आहे या गाण्यांमध्ये आणि पूर्ण जी टीम आहे ती मुंबईची आहे. जाणून घेऊया आपल्या खानदेशचे लाडके सिनेस्टार सचिन कुमावत यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार. तर 10 मेला अप्सरा नावाचा मराठी चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होतोय आणि त्यात आमच्यासारख्या खानदेशी कलाकारांना सुद्धा एक संधी आमचे प्रोड्युसर सुनीलदादा भालेराव यांनी उपलब्ध करून दिली. आपल्या सचिन कुमावत यूट्यूब चॅनल आणि भैया मोरे या यूट्यूब चॅनलचे जे आतापर्यंत खूप सुपर डुपर सॉन्ग जे आहे आपले केसावर फुगे, टमटम आणि कर मन लगन, ह्या तिघं गाण्यांचा या एक रिमिक्स करून या चित्रपटामध्ये एक पार्टी सॉन्ग म्हणून त्याचा समावेश केला आहे. तर खूप धमाल आहे गाणं आहे आणि या गाण्यांवर तुम्ही यूट्यूबला जसं माझ्यावर आमच्या सर्व कलाकारांवर प्रेम केलं तसंच या मराठी चित्रपटावर आपला अप्सरा चित्रपट पूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 तारखेला रिलीज होणार आहे. तर असंच प्रेम आपण सर्वांनी करा. आणि आपल्या या गाण्याचं नाव आहे रिंगटोन वाजते दनादना म्हणून. आज झी मराठी या यूट्यूब चॅनलला ते रिलीज झालंय. खूप चांगला प्रचंड प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रातून या गाण्याला भेटतोय आणि एक आपल्या खानदेशी अहिराणी गाण्याला एक चांगल्या प्लॅटफॉर्मवर एक संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या अप्सरा टीमचा आणि आमचे मोठे बंधू सुनील दादा भालेराव यांचा खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
अख्ख्या खानदेशाला आपल्या आवाजाचा वेड लावलेले खानदेशचे सुप्रसिद्ध गायक भैया मोरे यांनी अप्सरा या चित्रपटात जी तीन गाणी आपल्या खानदेशची घेतलेली आहे त्या गाण्यासाठी आवाज दिलेला आहे. त्यांचं नावच काफी आहे, म्हणजे सर्व ओळखतात. तर भैया मोरे यांच्याकडनं जाणून घेऊया त्या संदर्भातील प्रतिक्रिया.
आपली खानदेशी गाणी मराठी पिक्चरमध्ये वाजणार आहेत. मला तर याच गोष्टीचा खूप आनंद होत आहे आणि गातानाही खूप मजा आली होती. ते आधीच सुपर डुपर हिट गाणी आहेत आणि परत एकदा मराठी चित्रपटमध्ये हे जबरदस्त गाजणार आहे, ही तर गॅरंटीच आहे. आणि 10 तारखेला सुनीलदादा भालेराव यांनी मला चान्स दिला आहे फिल्ममध्ये गाण्यासाठी आणि मला खूप त्याचा अभिमान पण आहे आणि छान वाटत आहे. Thank you. तर 10 तारखेला सगळ्यांनी जाऊन 10 मे रोजी आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन तो चित्रपट नक्की बघावा, त्याचा आनंद घ्यावा आणि खूप सारं प्रेमही द्यावं. Thank you
तर हे होते खानदेशचे लाडके गायक भैया मोरे.
sir.
प्रत्येकाने थिएटरमध्ये जाऊन अप्सरा हा चित्रपट नक्कीच बघावा. 10 तारखेला आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट रिलीज होणार आहे आणि खानदेशाचा गौरव म्हणून सचिन कुमावत, भैया मोरे तसेच जे खानदेशी ॲक्टर्स किंवा कलाकारांना संधी मिळालेली आहे
मेघा मोरे आणि संजय सोनवणे नाव घेऊन.
त्यांना पाठिंबा म्हणून किंवा त्यांचं कौतुक म्हणून तुम्ही चित्रपटगृहामध्ये नक्कीच जावे अशी विनंती. कॅमेरा प्रकाश लिंगासोबत मी बंटी खरात, जळगाव.